नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
शेगाव जिल्हा परिषद गटातून युवा नेते श्री नाथाभाऊ पाटील येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत यांची उमेदवारी जोरात चर्चेत आली आहे. नाथाभाऊ पाटील हे एक युवकांसाठी झटणारे नेतृत्व आहे. सामाजिक क्षेत्रात ही त्यांचे उल्लेखनीय कामगिरी असते. श्री नाथाभाऊ पाटील हे गोरगरीब जनतेचे जनतेसाठी सतत झटत असतात. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांच्या सुखदुःखात सामील होत असतात. नाथाभाऊ पाटील यांना मानणारा युवक वर्ग शेगाव जिल्हा परिषद गटात खूप मोठा आहे. तळागाळातील जनतेशी त्यांचा घनिष्ठ संपर्क, समर्थकांची मोहीम जोमात आहे. श्री नाथाभाऊ पाटील यांनी सामाजिक कार्य, ग्रामविकास, वृक्षारोपण, अन्नदान, आरोग्य शिबिरे अशा विविध उपक्रमातून कार्यक्षमता विकासाला चालना दिली आहे. युवकांमध्ये त्यांचे प्रचंड जनाधार असून त्यांच्या समर्थकांनी शेगाव जिल्हा परिषद गटामध्ये सिद्ध केले आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक गावासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे. अशी जोरदार मोहीम सुरू आहे. आरोग्य सेवा, रक्तदान शिबिरे आणि खिलार संवर्धन उपक्रमांमुळे त्यांची ओळख जनसेवक म्हणून झाली आहे. शेगाव गटामध्ये हाय व्होल्टेज निवडणुकीची रंगत वाढवणारी ही उमेदवारी ठरण्याची चिन्हे आहेत.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.